मित्रांनो नमस्कार. 2-3 दिवसापासून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी हे ऐकतो आहे की कसं देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि देवेंद्र फडणवीस हे कशा पद्धतीने मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूचे आहेत. आता हे सदानंद मोरे हे जे देवेंद्र फडणवीस यांचे चमचे आहेत हेही बोलले, मला त्यांच्या बोलण्याचं काय नाही वाटलं, परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे आणि त्यांच्यासाठी अगदी हवी ती मदत करणारे माजलगावचे ज्येष्ठ आमदार प्रकाश सोळंके यांनीसुद्धा ही री ओढावी याचं मला खरंच आश्चर्य वाटलं. ठीक आहे, तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांना खुश ठेवायचं असेल, त्यांची मर्जी राखायची असेल, त्यांच्याकडनं स्वतःच्या मतदारसंघासाठी काही पदरात पाडून घ्यायचं असेल, ते तुमचं तुम्ही तुमच्या वैयक्तिक पातळीवरती करा. परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये दिशाभूल करणारं किंवा खोटं बोलणारं असं वक्तव्य तुम्ही करू नये. हे मराठा आरक्षणासाठी योग्य नाही. कारण मग तुमचाच आधार घेऊन इतर समाजाचे लोक असं म्हणतील की बघा मराठा समाजाचेच आमदार देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करतात की नाही, जेव्हा की देवेंद्र फडणवीस यांनी जे काही दिले होतं ते फसवं होतं, ते चुकीचं होतं, हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. 50% वर आरक्षण देण्याचा अधिकारच कुणाला नाही आहे आणि 50% वर जर आरक्षण द्यायचं असेल तर तशा पद्धतीचा कायदा हा संसदेमध्ये केंद्र सरकारने मंजूर करावा लागतो. म्हणजे जेव्हा एखादी गोष्ट कायद्याच्या बाजूने होते, कायद्याच्या पद्धतीने होते, तेव्हाच ती कोर्टामध्ये टिकते. आणि हे मराठा आरक्षणाला देवेंद्र फडणवीस यांनी जे आरक्षण दिलं होतं मराठा समाजाला, त्याच्यावरून हे सिद्ध होतं. कारण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आरक्षण हे सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आता हायकोर्टात कसं काय टिकलं मग, असा प्रतिप्रश्न तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाच्या शासनामध्ये, मग ते शासन राज्यातलं असो किंवा केंद्रातलं असो, कुठंही काहीही त्यांची मर्जी असेल तर टिकू शकतं. हे आपण उद्धव शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे पक्ष ज्या पद्धतीने फोडले गेले आणि त्यांना मान्यताही दिली गेली आणि त्यांना चिन्हही दिलं गेलं, यावरून साधारणतः आपल्याला आलेला अनुभव आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची जर एखाद्या निर्णयाच्या बाबतीत मर्जी असेल तर ती मर्जी कुठेही टिकू शकते, हायकोर्टातही टिकते आणि सुप्रीम कोर्टातही टिकते. परंतु जर त्यांची मर्जी नसेल तर ते मग कुठं टिकत नाही. हे अगदी सिद्ध झालेली गोष्ट आहे. आता याच्या ही कुठेही लपलेली गोष्ट नाही आहे. नेमकं हेच त्यावेळेसच्या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये घडलं. जी गोष्ट सुप्रीम कोर्टात टिकणारीच नव्हती ती गोष्ट तुम्हाला दिली गेली आणि बघा मी केलं असा उपकार तुमच्यावरती जतवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं आणि त्यांच्या समर्थकांकडनं झाला. आणि जी टिकणारीच नव्हती ती तुम्हाला द्यायची होती आणि बघा आम्ही दिलं, अशा पद्धतीची भाषा बोलायची होती, अशा पद्धतीचा उपकार तुमच्यावरती थोपवायचा होता. नेमकं तेच घडलं. देवेंद्र फडणवीस यांचं सरकार गेलं, उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं, मग सुप्रीम कोर्टामध्ये सुनवाई झाली आणि सुप्रीम कोर्टाने ते फेटाळलं. जे घडायचं होतं ते घडलंच शेवटी, ते टळणारच नव्हतं. आणि मग कसं केलं की मग दोष कुणाला द्यायचा की राज्य सरकारने नीट पैरवी केली नाही, राज्य सरकारने नीट कागदपत्र साजरे केले नाहीत. अहो, जी केस सहसा काय असतं माहिती का कोर्टाचं काम, जी केस हायकोर्टामध्ये एकदा प्रेझेंट झालेली असते त्याची जी कागदपत्रं असतात किंवा त्याची जी मांडणी असते त्याच्यापेक्षा फारशी काही वेगळी मांडणी ही सुप्रीम कोर्टात होतच नसते. जे जाणकार आहेत, जे वकील मंडळी आहेत, ज्यांना हायकोर्टाचं सुप्रीम कोर्टाचं काम कसं चालतं याची माहिती आहे, ते लोकं तुम्हाला ही गोष्ट सहज सांगू शकतात की जी गोष्ट, जी कागदपत्र, जी मांडणी ही हायकोर्टामध्ये झालेली असते त्याच्यापेक्षा फारशी वेगळी मांडणी सुप्रीम कोर्टामध्ये होतच नसते. आणि सुप्रीम कोर्टही फारसं काही त्याच्या खालचं पाहत नाही, मुख्य मुख्य मेरिट्स पाहतं, केसमध्ये आहेत का नाही, त्या अनुषंगाने ते निर्णय देतं. आणि या केसमध्ये मुख्य मुख्य असे मेरिट्स नव्हतेच, कारण मागास आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवणं आर्थिकदृष्ट्या असेल किंवा सामाजिकदृष्ट्या असेल हे सुद्धा तेवढंच गरजेचं होतं. आणि मुख्य अडचण ही होती की तुम्ही 50% वर महाराष्ट्रातच म्हणून नाही, या देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये आरक्षण देऊच शकत नाही, हा मुख्य अडथळा होता, तो कायदा आहे. आणि त्या अनुषंगानेच सुप्रीम कोर्ट निर्णय घेणार होता आणि जो की निर्णय त्यांनी घेतला. मग 50% वर आरक्षण आपल्याला कसं मिळू शकतं? जसं निवृत्त न्यायाधीश कोळसे पाटील साहेब वगैरे सगळे सांगतात की हे प्रकरण, हा विषय हा केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारने जर संसदेमध्ये कायदा पारित केला या संदर्भातला आणि त्या पद्धतीने जर आरक्षण दिलं तर हे 100% आरक्षण मिळू शकतं. परंतु केंद्र सरकारने तसं न करता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी म्हणून एक 10% आरक्षण दिलं आणि 50% मर्यादा ओलांडली. आता मराठा समाजाचं ऑब्जेक्शन काय आहे की आम्ही 32% आहोत, तर आम्हाला ह्या 10% तर सगळ्याच जाती आल्या आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत, आम्हाला हे कसं पुरेल, आम्हाला वाढीव मिळालं पाहिजे, आम्हाला वेगळं मिळायला पाहिजे, आमच्यासाठीच खास आहे आरक्षण आहे, अशा पद्धतीचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे. आणि हा खरा कळीचा मुद्दा आहे. आणि हे नेमकं केंद्र सरकारला तुम्हाला द्यायचं नाही, तुम्हाला आर्थिकदृष्ट्या दुर्बलमधून आरक्षणात घ्यायचं आहे, परंतु तुम्हाला वेगळं खास असं आरक्षण द्यायचं नाही आहे आणि त्याच्यासाठी त्यांना कायदा पारित करायचा नाही आहे. जोपर्यंत हा विषय केंद्र सरकार पारित करत नाही तोपर्यंत तो आपल्या पदरात पडणार नाही हे माहीत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला आरक्षण दिलं आणि ते अपेक्षेप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. त्यामुळे विनाकारण देवेंद्र फडणवीस यांना तुम्हाला आरक्षण दिलं होतं अशा पद्धतीचं श्रेय देण्याची, त्यांना तो मोठेपणा देण्याची गरज नाही. उलट त्यांनी मराठा समाजाला फसवलं, फसवा आरक्षण दिलं आणि ते परिणामतः सुप्रीम कोर्टात टिकलंच नाही. याचा दोष देवेंद्र फडणवीस याला द्यायला पाहिजे, त्याचं श्रेय त्यांना नाही दिलं पाहिजे की तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं, उलट तुम्ही आम्हाला फसवा आरक्षण दिलं, याचा दोष खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जातो.
त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की हे असे जे कोणी लोक टीव्हीवरती येऊन, मीडियामध्ये येऊन, यूट्यूबवरती येऊन, सोशल मीडियामध्ये येऊन देवेंद्र फडणवीस यांना श्रेय देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना निक्षून सांगा की राजा रे, असं नाही आहे. आणि त्या काळामध्ये राज्य सरकारला आरक्षण देण्याचे अधिकारच होते का नाही याविषयीचं सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह आहे. असलेले अधिकार काहीतरी केंद्र सरकारने काढून घेतले, मग नंतर परत काहीतरी बहाल केले, अशा पद्धतीचे सुद्धा वाचनामध्ये कुठं कुठं मला येतं, ते सुद्धा तुम्ही थोडंसं तपासून पहा, म्हणजे तुम्हाला नक्की लक्षात येईल की काय झालं आहे. आता मुद्दा कसा आहे की परत परत तेच सांगतो, आमचं काहीही म्हणणं नाही आहे. आम्हाला जे महायुती सरकारने वाशीला कबूल केलं, तुम्हाला दिलं म्हणून सांगितलं, तुमच्या मागण्या मान्य झाल्या म्हणून सांगितलं आणि गुलाल उधळला, त्या आश्वासनाचं किंवा त्या निर्णयाचं पुढं काय हा प्रश्न आहे. आता त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते ना, आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं नाही. आम्हाला तुम्ही आरक्षण द्या, आम्ही तुमचे आभार मानू. मग ते एकनाथ शिंदे असू देत, तेव्हा जसे एकनाथ शिंदेंचे आभार मानले तसे आता देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानू. परंतु तुम्हाला जे अधिकार आहेत आणि जे तुम्हाला करणं शक्य आहे ते तेच आहे जे मनोज जरांगे पाटील तुम्हाला मागतायत. आणि ते म्हणजे हे की कुणबी म्हणून मराठे आधीच OBCमध्ये आहेत, जे राहिलेले मराठे आहेत, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून कुणबी मराठा म्हणून OBCमधनं आरक्षण द्या. हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे. आता 50% वर वाढीव आरक्षण देणं हे तुमच्या हातातच नाही, ते तुम्ही त्या भानगडीत पडूही नका. आणि त्याच्यासाठी मराठा समाजाने सुद्धा वेळ वायासुद्धा घालू नये, कारण ह्यांच्या हातात काहीच नाही, ह्यांच्या अधिकारात काहीच नाही. हे रिकामटेकडे काहीतरी देतील, आज देतील आणि पुन्हा ते पुढं टिकणार नाही, अशा पद्धतीचे हे तुम्हाला देतील, त्याच्या नादी तुम्ही लागू नका. उलट पक्षी राज्य सरकारच्या हातामध्ये हे निश्चित आहे की एक कायदा राज्य सरकारमध्ये आता चालू आहे, तो हा आहे की कुणबी मराठ्याला OBCमधनं आरक्षण आहे. हा कायदा आहे, याला नव्याने काही करण्याची गरज नाही. आता फक्त उर्वरित जे मराठे होते, ज्यांच्या नोंदी सापडल्या गेलेल्या आहेत, त्या नोंदी, आणि वाशीमध्ये तुम्ही आम्हाला असं सांगितलं होतं की उर्वरित मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना OBCमधनं आरक्षण मिळेल आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्याला त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलं जाईल. ते जे तुम्ही आम्हाला वाशीमध्ये शब्द दिले होते तो शब्द पाळा, तो शब्द पूर्ण करा आणि मराठ्यांचं समाधान करा. हे नक्की तुमच्या हातामध्ये आहे आणि तेवढं तुम्ही करा. आमच्या हातामध्ये नाही असं लबाडीचं वाक्य कृपया तुम्ही बोलू नका. आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे निक्षून सांगितलं की मी OBCतनं आरक्षण देणारच नाही, आणि जरांगे पाटील यांनी निक्षून सांगितलं की मी आरक्षण घेणार तर OBCमधूनच घेणार. आता हा संघर्ष कसा मिटणार किंवा ही कोंडी कशी फुटणार हा खरा प्रश्न आहे. आणि मी माझ्या कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आजच्याही व्हिडिओमध्ये परत एकदा सांगून विषय संपवतो की तुम्हाला आम्हाला OBCमधनं आरक्षण द्यायचंच नाही आहे. आम्ही ऑलरेडी कुणबी मराठामध्ये म्हणून OBCमध्ये आहोतच. तुम्हाला फक्त उर्वरित मराठ्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. नव्याने तुम्हाला आम्हाला काही द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही OBCमधनं तुम्हाला काही देणार नाही अशा पद्धतीचं वाक्य तुम्ही उच्चारू नये. जे उर्वरित मराठी राहिलेले आहेत, ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत, त्यांना कुणबी म्हणून आम्ही मान्यता देऊ, त्यांना सर्टिफिकेट देऊ आणि त्यांना आरक्षण देऊ. एवढंच तुम्हाला घोषित करायचं आहे. आम्हाला सामील करून घ्यायचं आहे, आम्हाला तुम्हाला काही द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे शब्दछल करणं, फसवणुकीचे वाक्य वापरणं, तोंडाला पानं पुसणं अशा पद्धतीचे प्रयत्न राज्य सरकारने आणि राज्य सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी करू नयेत अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद.